जय शिवराय भावांनो, स्वागत आहे आपल्या डेली अपडेट या यूट्यूब चॅनल. तर मित्रांनो, आपण जे ते आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की महाराष्ट्रामध्ये कोणत्या तारखेला मान्सून जे ते आगमन त्याचं होणार आहे. तर बघा मित्रांनो, जर का तुम्हाला व्हॉट्सअपमध्ये दररोज जे ते तुम्हाला एकदम फ्रीमध्ये तुम्हाला हवामान अंदाज हवे असतील तर तुम्हाला बघा काय करायचं आहे. तुम्हाला सर्वात आधी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या ऑफिशियल वेबसाईटवरती तुम्हाला येऊन जायचं किंवा तुम्ही गुगलवरती जाऊन H G tech Y T dot in असं सुद्धा जे ते सर्च करू शकता. त्यानंतर तुमच्यासमोर जे ते काही पोस्ट जे ते भरपूर पोस्ट जे असतील ते इथं ओपन होऊन जातील. त्यानंतर तुम्हाला इथं कोणती जी पोस्ट असेल ती इथं ओपन करायची. ओपन केल्यानंतर तिला जे ते स्क्रॉल करायचे, स्क्रॉल करता तुमच्यासमोर जे ते एक व्हॉट्सअपचा लोगो मिळेल, त्या लोगोवरती क्लिक करताच तुम्ही जिथे व्हॉट्सअप ग्रुप जॉईन होऊन जाताल आणि तुम्हाला व्हॉट्सअपवरती जे ते डेली जे ते एकदम फ्रीमध्ये हवामान अंदाज तुम्हाला इथं मिळत जातील. चला तर मित्रांनो, आपण जिथे आपल्या व्हिडिओला जिथे सुरुवात करूया. ओके, तर बघा मित्रांनो, महाराष्ट्रात गेल्या काही दिवसापासून वादळी पावसाने थैमान माजवले आहे आणि वादळी पावसामुळे शेतकऱ्यांच्या शेती पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. काल अर्थातच तेरा मे दोन हजार चोवीसला मुंबईसह मुंबई उपनगर, ठाणे, नवी मुंबई, रायगड, डोंबिवली या परिसरात सोमवारी वादळी वाऱ्यासह जोरदार पावसाने हजेरी लावली आहे. आणि या वाळवा या जे ते पावसामुळे मुंबईसह मुंबई उपनगरातील अनेक भागात मोठ्या प्रमाणात नुकसान पाहायला मिळाले. विशेष म्हणजे काल झालेल्या वादळी पावसामुळे मुंबईत जीवितहानी देखील झाली आहे. या पाव म्हणजे ते जे या जे ते वाऱ्याच्या पावसात सर्वसामान्य नागरिकांची मोठ्या प्रमाणात आर्थिक आणि जीवितहानी झाली आहे. यामुळे मात्र सर्वसामान्य नागरिकांमध्ये आणि शेतकऱ्यांमध्ये मोठे भीतीचे वातावरण झाले आहे. आणि या वाऱ्यामुळे, वाऱ्याच्या पावसामुळे मान्सूनवर काही विपरीत परिणाम होणार का आणि यामुळे मान्सूनचे आगमन लांबणार का, असे काही प्रश्न जे ते शेतकऱ्यांसमोर जे ते उपस्थित होत आहेत. तर मित्रांनो बघा, आता याच्या दरम्यान आज आपण या प्रश्नाचे उत्तर अगदी थोडक्यात जाणून घेण्याचा प्रयत्न करणार. खरे तर भारतीय हवामान खात्याने मान्सून संदर्भात नुकतीच एक महत्त्वाची अपडेट दिली आहे. हवामान खात्याने मान्सूनच्या अंदमानात कधी आगमन होणार याविषयी महत्त्वाची माहिती दिली आहे. I am डीने दिलेल्या माहितीनुसार नैऋत्य मोसमी वारे अर्थात मान्सून एकोणीस मेच्या आसपास दक्षिण अंदमान आणि निकोबार निकोबार बेटांच्या परिसरात दाखल होण्याची शक्यता आहे. खरे तर दरवर्षी अंदमान आणि निकोबार बेटांवर मान्सूनचे एकवीसव्या एकवीस मेच्या आसपास आगमन होत असते. यंदा मात्र दोन दिवस लवकरच या ठिकाणी मान्सून जेथे पोहोचणार असल्याचा अंदाज हवामान खात्याच्या माध्यमातून समोर आला आहे. त्यानंतर मग मान्सून केरळमध्ये दाखल होणार आहे. केरळमध्ये दाखल झाल्यानंतर पुढे तो तळ कोकणात येईल आणि तळ कोकणानंतर मान्सूनचे मुंबईत आगमन होणार आहे. मात्र भारतीय हवामान विभागाने अजूनही मान्सूनच्या केरळ आगमनाची तारीख जाहीर केलेली नाही. केरळमध्ये मान्सूनचे आगमन कधी होणार या संदर्भात हवामान खात्याने कोण कोणी कोणतीच जिथे अपडेट दिलेली नाही. परंतु हवामानाच्या सध्याचा मूड पाहिला अस असता यंदा केरळमध्ये देखील मान्सून गेल्या वर्षीच्या तुलनेत लवकर येण्याची शक्यता आहे. हवामान तज्ज्ञांच्या मते मान्सूनच्या वाटचालीला वाटचालीत कोणतेच जिथे अडथळे आले नाहीत तर केरळमध्ये मान्सून एक एक जूनच्या सुमारास दाखल होण्याची शक्यता आहे. म्हणजेच मान्सूनचे यंदा भारताच्या मुख्य भूमीत अर्थातच केरळमध्ये वेळेवर आगमन होणार असा अंदाज आहे. आणि तसेच महाराष्ट्राबाबत बोलायचं झालं तर केरळमध्ये एक जूनला मान्सूनचे आगमन झाले तर तेथून पुढे सात दिवस अर्थातच आठ जूनच्या सुमारास मान्सूनचे आगमन आपल्या जेथे महाराष्ट्राच्या दक्षिण भागात जे म्हणजेच तळ कोकणात आगमन होण्याची शक्यता आहे. तळ कोकणात मान्सून दाखल झाल्यानंतर पुढे तो मुंबईत सलामी देतो आणि यानंतर मग मान्सून संपूर्ण महाराष्ट्रात व्याप्त जिथे असतो. आणि गेल्या वर्षी राज्यात मान्सून सोळा जूनच्या सुमारास आगमन झाले होते, म्हणजेच नियमित वेळेपेक्षा जवळपास आठ दिवस मान्सून उशिराने दाखल झाला होता. यंदा मात्र तशी परिस्थिती राहणार नाही. यावेळी महाराष्ट्रात मान्सूनचे आगमन आठ जूनच्या सुमारास होण्याची शक्यता आहे. तथापि मान्सूनचे केरळ आणि महाराष्ट्र आगमनासंदर्भात हवामान खात्याने अजून कोणती जे ते अधिकृत अपडेट दिलेली नाही. तर मित्र, आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये जे ते एवढंच होतं. तर मित्र, भेटूया आपण नंतरच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.